नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण W3च्या पॅकेजला आहे, जे आपण W3चा मागचा आपण सांगरुण गावापर्यंत व्हिडिओ टाकला होता. आपण सांगरुण गावाच्या पुढं म्हणजे जे खडकवासला डॅम आहे, तर डॅमच्या पुढे आपण व्हिडिओ अपलोड केला नव्हता, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता. त्यामुळे आपण आता तो व्हिडिओ सांगरुण गावच्या पुढे वर्दडे गावाच्या जवळचा आपण आता व्हिडिओ आपण तो अपलोड करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागं खडकवासला डॅम आहे मागे पाठे, आणि इकडेही ब्रिजचं काम, म्हणजे हे जे लोखंडी पाईप दिसतात तरी ह्याच्यामध्येच हा जो ब्रिज जे गर्डर वगैरे एक ब्रिजचं काम ह्याच्यापासून चालू होणार आहे इकडे पाठीमागे. तर खूप तयारी इकडे जोरात चालू आहे, बघू शकता इकडे क्रेन वगैरे सगळं सगळं जोरात काम इकडे चालू आहे. आपण आता सांगरुण गाव सोडून तर वर्दडे गावाच्या जवळ आहे आणि खूपच इकडे सुद्धा फास्ट काम चालू आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यातमध्ये एवढं काम इथं नव्हतं, म्हणजे ॲक्टिव्हिटीज नव्हती इथे, पण आता खूप ॲक्टिव्हिटी जोरात चालू आहे. मागे बघू शकता बघा, रोडच्या पलीकडे सुद्धा तिकडे काम खूप जोरात चालू आहे. मित्रांनो, आता इंटरचेंजबाबत सांगायचं म्हणलं तर बऱ्याच लोकांचे कमेंट पण आहेत मला, काही मित्रांचे पण मला फोन येतात की बाबा इंटरचेंज वगैरे काय होणार आहे का इकडे. तर आपल्याला पानशेत रोडला इंटरचेंज हा वर्दड्या गावापाशी होणार आहे, जेणेकरून इथल्या लोकल लोकांना त्याचा फायदा होणार आहे.
म्हणजे आपल्याला जर सिटीत जायची गरज नाही, म्हणजे बाहेरच्या बाहेर आपण जाऊ शकतो. त्यामुळे इंटरचेंज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण चौकशी केल्यानंतर आपल्याला कळालं बाबा इथं इंटरचेंज आहे इकडे, तो इंटरचेंज होणार आहे. पानशेत रोडला वरदडे गावाच्या जवळ इंटरचेंज होणार आहे, जेणेकरून त्याचा ग्रामस्थांना, लोकल लोकांना, बाहेर आपले जे फिरायला लोकं जातात तिथून डायरेक्ट तुम्हाला पानशेत डॅमला वगैरे जायचं असेल तर डायरेक्ट मुंबईवरून येणारे असतील त्यांच्यासाठी पण खूप मोठी बातमी की बाबा तुम्ही इकडं लवासाला पण ह्या मार्गे तुम्ही जाऊ शकता. त्या मार्गे पण आहे लवासाला, मोठा मार्गे पण लवासाला जाऊ शकता. डायरेक्ट इंटरचेंज मार्गे तुम्ही जाऊ शकता. खूप बेस्ट असं हे रिंगरोड झाल्यानंतर पुण्यातला ट्रॅफिकचं ताण 60-70% कमी होईल. आपण आता वरदडे गावाच्या जवळ आहोत, खडकवासला डॅमच्या ठिकाणी. आणि काम बघा खूपच फास्ट असं चालू आहे इकडे काम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण W3च्या पॅकेजला आहे आणि आपण आता वरदड्या गावच्या जवळ आहोत. म्हणजे खडकवासल्याला आपण खडकवासला पुढं पानशेतला जातो त्या रोडला आहे आणि आपण आता खडकवासला डॅमवर आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण तुमच्या सगळ्या बऱ्याच जणांचे मला कमेंट आले की तुम्ही ड्रोनचे व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, आपण आता ड्रोनचे व्हिडिओ टाकणार आहोत हे तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार, कारण ॲक्टिव्हिटी साईटवर नव्हती त्यावेळेस आपण फक्त साधे आपण फक्त कॅमेऱ्याचे व्हिडिओ आपण टाकत होतो. पण आता ॲक्टिव्हिटी वगैरे साईटवरती बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत, त्याप्रमाणे आपण आता ड्रोनचे व्हिडिओ टाकणार आहोत. मित्रांनो, आपण खडकवासला डॅमवर आहे आणि मी नेहमीप्रमाणे आपण सांगतोच मी की खडकवासला धरणावरती इथं मोठं ब्रिज होणार आहे आणि हे पाहू शकता तुम्ही, हे ब्रिजचं काम वगैरे चालू आहे. समोर जो रस्ता येतो आहे तो आपला बहुली गावातून सरळ हा पलीकड साईडला एक टनेलचं काम चालू होत आहे. तिथून टनेल हा इथं टनेल येऊ शकतो इथे तर खाली, आणि इथूनच समोर खडकवासला डॅमला पलीकडं आता हे पिलरची कामं चालू आहेत. म्हणजे पलीकडून जो बहुली गावावरून जो रस्ता येणार आहे तिथून हे पलीकडे बहुलीच्या धरणाच्या पलीकडे एक पिलरचं काम चालू आहे आणि इथं अलीकडे एक जे वरदडे गाव आहे इथं एक पिलरचं काम बघा, ॲक्टिव्हिटी तुम्ही बघू शकता किती फास्ट चालू आहे. आणि इथं डॅममध्ये पण असा भरावा टाकून म्हणजे जेणेकरून थोडं पाणी कमी झालं की यांचे जे डंपर आहेत आणि मधी पिलरचं काम वगैरे ह्यांना करता येऊ शकतं. हे बघू शकता तुम्ही, पिलरचं काम चालू आहे आणि पलीकडे साईडला पण बहुली साईडला पण पिलरचे कामं चालू आहेत. हे खडकवासला डॅमवर आपण आहे आणि खूप असं फास्ट रिंग रोडचं काम चालू आहे.
2028पर्यंत हे काम होऊ शकतं. म्हणजे 3 वर्ष, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की 3 वर्षामध्ये हे काम होऊ शकतं. 2028पर्यंत काम व्हायला पाहिजे. तशी प्रगती आहेच. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघत असालच तुम्ही की खूप ठिकाणी कामं, ॲक्टिव्हिटी खूप फास्ट जोरात चालू आहे. म्हणजे जे W1 असेल, W2 असेल, W3 असेल, हे बघा आपण वरदडेगाव पुढं सोडल्यानंतर इथे टनेलचं काम पण बघू शकता तुम्ही, पिलरचे काम पण बघू शकता. किती ॲक्टिव्हिटीज खूप फास्ट अशा प्रकारे चालू आहे. खूप रिंग रोडचं काम खूपच जोरात आहे. आणि हे वर्दडे गावापासला इथं पण पाहू शकता की रोडचं काम वगैरे, जेणेकरून बाबा यांचे डंपर वगैरे. आता इथं पलीकडं टनेलचं काम आहे, इथं पण टनेल होणार आहे. वर्दडे गावाच्या आपण जवळच आहे, समोर हे खडकवासला धरण आहे. इथंही काम खूप फास्ट असं इथं पण चालू आहे. वर्दडे गावाच्या जवळ खूप काम चालू आहे. आपण प्रॉपर साईटवर जाऊनच आपण तुम्हाला लाईव्ह जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे बाबा काम किती आहे हे फक्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मला असं काही एका आपल्या मित्राची कमेंट आली की बा तुम्ही फक्त जुनीच माहिती तुम्ही टाकता. तर बाबा माझं एक कसं म्हणणं आहे, रिंग रोडमध्ये काही चेंजेस काही होणार नाही. आपण फक्त रोडमध्ये कुठल्या गावामध्ये किती ॲक्टिव्हिटीज किंवा किती काम चालू आहे हेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्यात नवीन काय होणार नाही किंवा रोड जो 110 मीटरचा आहे तो काही वाढणार नाही किंवा कमी होणार नाही. जर त्यातमध्ये काही नवीन काही गोष्टी आल्या तर आपण नक्कीच आपण त्याबद्दल आपण तुम्हाला माहिती देऊ. पण आता ह्यातमध्ये काही आपण नवीन काही सांगू शकत नाही आहे. बाबा जिथं इंटरचेंज होणार आहे, बरोबर, काही लोकांना माहीत नव्हतं इंटरचेंज कुठं आहे ते, त्याबद्दल पण आपण माहिती काढून आपण त्याबद्दलही तुमच्यापर्यंत माहिती आपण पोचवत आहे. ॲक्टिव्हिटीज पर रिंग रोडच्या फक्त ॲक्टिव्हिटीज आपण दाखवू शकतो. माहिती तर आपण माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण माहिती सांगितलेली आहे. प्रत्येक वेळेस आता तीच तीच माहिती रिपीट करणं शक्य नाही आहे. पण हे पाहू शकता, फक्त आपण पॅकेज टू पॅकेज म्हणजे बाबा कुठल्या गावाला कुठलं काम चालू आहे, किती काम चालू आहे हेच दाखवू शकतो. हे बघू शकता तुम्ही, हे आपण थोपटेवाडीच्या आपण जवळ आहोत. म्हणजे वर्दडे गाव सोडल्यानंतर पुढे थोपटेवाडी लागतं. इथं पण बघू शकता हे काम बघा, डोंगर वगैरे सगळं पोखरून पुढं टनलचं काम हे चालू आहे. इथे वर्दडे गावापासून थोडंसं पुढे आल्यानंतर थोपटेवाडी गाव आहे. खूप फास्ट काम चालू आहे, खूप फास्ट काम चालू आहे रिंग रोडचं. बरीच ॲक्टिव्हिटी म्हणजे जे 2000 मी सांगतो आहे की बाबा 28पर्यंत काम होऊ शकतं, तर होऊ शकतं काम. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तुम्हाला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण डेली मंथली आपण पॅकेज टू पॅकेज तुमच्यापर्यंत माहिती नक्कीच पोचू. आणि हे सगळे ड्रोनचे फुटेज आहे. आपण इथून पुढंसुद्धा चांगले चांगले फुटेज आपण टाकण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता रिंग रोडचं बऱ्याच ठिकाणी हे बघा, हे इथेही टनेलचं काम, खूप टनेलची कामं चालू आहेत ह्या पॅकेजमध्ये. म्हणजे W1, 2, 3, 4, 5 खूप ठिकाणी टनेलची कामं चालू आहेत मित्रांनो, खूप टनेलची कामं. पुणे रिंग रोड हा 3 वर्षात चालू आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. Thank you.